येवला शहरातील विंचूर चौफुली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर नेहमीच अनधिकृत पार्किंग होत असून तसेच सायंकाळच्या सुमारास विक्रेते देखील या पुतळ्यासमोर गाड्या लावत असल्याने सदर पार्क केलेल्या गाड्या तसेच विक्रेत्यांच्या गाड्या हटवाव्या अशा मागणीचे निवेदन ऑल इंडिया पॅंथरच्या वतीने येवला नगरपालिकेला देण्यात आले आहे.
येवला विंचूर चौफुली येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पुतळा आहे, या पुतळ्याच्या ठिकाणी गेल्या दोन वर्षापासून जे अनधिकृत पार्किंग आणि संध्याकाळच्या वेळेला जे लागणारे जे फेरीवाल्यांचे ठेले आहे, याच्यामुळे महामानवाचा पुतळा मागे झाकला जातो आणि ही एक प्रकारची महामानवाची विटंबना असून हे ऑल इंडिया पॅंथर सेना कदापि खपून घेणार नाही. आणि आम्ही आता मुख्याधिकारी साहेब यांना निवेदनाद्वारे सदर प्रकरणाची माहिती दिलेली आहे. सदर प्रकरणाबाबत मुख्याधिकारी यांनी तत्काळ कारवाई करावी, अन्यथा ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने अचानकपणे आम्ही आंदोलन छेडण्याशिवाय राहणार नाही, असा इशारा तुमच्या माध्यमातून.
चार या रोजी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याजवळ लावलेल्या ठेल्या गाड्या आणि बेकायदेशीर पार्किंग लावणाऱ्या लोकांविरुद्ध ऑल इंडिया पॅन्थरच्या वतीने आम्ही इथं मुख्य अधिकारी साहेबांना निवेदन दिलेले आहे. सदर आम्ही दोन दिवस बघू, नाहीतर स्वतः आम्ही हातात कायदा घेऊन त्या गाड्या तिथून काढण्याचे प्रयत्न करू आम्ही.